नमस्कार, आज आपण बनविणार आहोत डब्यासाठी गवाराची सुकी व चविष्ट अशी भाजी. इथे आपण अर्धा किलो गवारीच्या शेंगा 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्या आपण निवडून घेणार आहोत. शेंगांच्या मागचा व पुढचा भाग काढून असे तुकडे करायचे व शेंगांना रेषा असतील तर त्याही काढून टाकायच्या. आपल्या सर्व शेंगा निवडून तयार आहेत. आता आपण गवारीची सुकी भाजी तयार करू. त्यासाठी आपण गॅसवर कढई तापत ठेवू व त्यात एक मोठी पळी तेल टाकू. तेल पूर्ण तापल्यावर त्यात 1 चमचा जिरे व मोहरी टाकू. ती फुटल्यावर त्यात पाव चमचा हिंग टाकू. नंतर 3 बारीक चिरलेले कांदे टाकू व लालसर होईपर्यंत फुल फ्लेमवर परतवून घेऊ. कांदा लाल झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट टाकू. इथे आपण एक कांडी सोललेला लसूण व 1 इंच आल्याचा तुकडा बारीक कांडून घेतलेला आहे. आलं लसूणही नीट लालसर होईपर्यंत परतवून घेऊ. नंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड व चवीपुरते मीठ टाकून नीट मिक्स करू. नंतर त्यात पाव ग्लास पाणी टाकू व निवडलेली गवार टाकून नीट मिक्स करू. आता कढईवर झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी करून भाजी शिजू देऊ. 5 मिनिटांनी झाकण उघडून भाजी बघू. परत झाकण ठेवून कमी गॅसवर भाजी शिजू देऊ. 5 मिनिटांनी परत झाकण उघडून बघू. आपली भाजी नीट शिजलेली नाही म्हणून आपण परत पाव ग्लास पाणी टाकू व नीट मिक्स करून झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं शिजू देऊ.
आता झाकण काढून भाजी शिजली की नाही ते बघू. आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण त्यात 5 ते 6 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून नीट मिक्स करू. आता गॅस बंद करू व वरून बारीक चिरलेली कोथिंबीर भाजीत टाकून नीट मिक्स करू. ही भाजी डब्याला देण्यासाठी अतिशय चांगले ऑप्शन आहे. आपली चविष्ट अशी गवारीची सुकी भाजी डब्यासाठी तयार आहे. ही भाजी आपण चपाती, भाकरी व वरण भाताबरोबर खाऊ शकतो. आज आपण बनविणार आहोत शिमला मिरचीची चविष्ट चटपटीत अशी सुकी भाजी. त्यासाठी सर्वात प्रथम आपण एका कढईत एक मोठी पळी तेल तापत ठेवू. तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यात 1 चमचा जिरे व मोहरी टाकू. ती तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग टाकू. नंतर त्यात 4 लहान बारीक चिरलेले कांदे टाकू व फुल गॅसवर लालसर होईपर्यंत परतवू. कांदे लाल झाल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट टाकू व कच्चेपणा जाईपर्यंत थोडा वेळ परतवू. इथे आपण 1 कांडी सोललेला लसूण व 1 इंच आल्याचा तुकडा बारीक कांडून घेतलेला आहे. नंतर त्यात 1 मोठा टोमॅटो चिरून टाकू व नीट परतवून घेऊ. टोमॅटो लहान असेल तर 2 घेतले तरी चालतील. आता गॅसची फ्लेम कमी करून त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा धनेजिरे पूड व चवीपुरते मीठ टाकून नीट मिक्स करू. आता त्यात अर्धा किलो शिमला मिरची व 3 बटाटे बारीक चिरून टाकू. बटाटे सालासहित घ्यावे म्हणजे चव छान येते. बटाट्याचे अगदी पातळ काप करावेत म्हणजे भाजी लवकर शिजते. सर्व भाजी नीट मिक्स करू व कढईवर झाकण ठेवू. भाजी कमी गॅसवर 15 ते 20 मिनिटांसाठी शिजू देऊ व अधूनमधून दर 5 मिनिटांनी झाकण काढून भाजी परतवत राहू म्हणजे भाजी चटकणार नाही.
भाजीत पाणी घालायचे नाही, ही भाजी फक्त वाफेवरच शिजवायची आहे. कढईतून वाफ बाहेर जाणार नाही असे झाकण कढईवर ठेवावे, म्हणजे भाजी छान शिजते. आता बटाटा नरम झालेला आहे, भाजी शिजलेली आहे. आता गॅस कमी करून त्यात सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू व नीट मिक्स करू. शिमला मिरचीची अशा प्रकारे केलेली भाजी खूप छान लागते. ही भाजी डब्याला देण्यासाठी अगदी चांगले ऑप्शन आहे. आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा ओले मटार घालून फ्लावरची सुकी भाजी. ही सुकी भाजी करायला सोपी व अगदी चविष्ट आहे. डब्याला देण्यासाठी ही भाजी खूप चांगली आहे. हिवाळ्यात फ्लावर व मटारही भरपूर प्रमाणात व ताजे मिळतात व आरोग्यालाही अतिशय चांगले असतात. फ्लावरमध्ये व्हिटॅमिन सी व फायबरचे प्रमाण जास्त असल्याने हृदयरोग व मधुमेहात उपयोगी आहे व फ्लावरमध्ये लो कॅलरी असल्यामुळे वजनही नियंत्रित राहते. आता आपण भाजी करायला घेऊ. सर्वात प्रथम एका कढईत एक मोठी पळी तेल तापत ठेवू. तेल तापल्यानंतर त्यात 1 चमचा जिरे व मोहरी घालू. ती तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग घालू. नंतर तेलात 2 मोठे कांदे बारीक चिरून टाकू व एक लहान वाटी ओले मटार टाकू. फुल फ्लेमवर कांदे लालसर होईपर्यंत परतवू. कांदे लाल झाल्यावर त्यात बारीक काढलेले आले व लसूण टाकू. आपण इथे एक कांडी सोललेला लसूण व 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आलं लसूण चांगले परतल्यावर त्यात 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून टाकू व नीट परतवू. टोमॅटो नीट परतल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून कांद्यात 1.5 चमचा तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, धने जिरे पूड व चवीनुसार मीठ टाकून सर्व नीट मिक्स करू.
आता कढईत फ्लावर व 2 बटाटे चिरून टाकू. इथे आपण एक मोठा फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे. त्याचे सर्व मोठे देठ काढून व चिरून घेतला आहे. फ्लावर गरम पाण्यात टाकून धुवून घेतला व नंतर 2 वेळा गार पाण्याने धुतला आहे. अशा प्रकारे फ्लावर 3 पाण्याने धुवून घ्यावा, म्हणजे तो पूर्णपणे स्वच्छ होतो. भाजी करायच्या आधी फ्लावर गरम पाण्यानेच धुवावा, मगच भाजी करायला घ्यावी. भाजी नीट मिक्स करून कढईवर झाकण ठेवून कमी गॅसवर भाजी 5 मिनिटं शिजू देऊ. 5 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी बघून घेऊ. पुन्हा 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी कमी गॅसवर शिजू देऊ. ही भाजी शिजवताना आपण थोडेही पाणी वापरणार नाही. ही भाजी आपण वाफेवरच शिजवणार आहोत. कढईवर असे झाकण ठेवावे की त्यातून वाफ बाहेर जाणार नाही. त्या वाफेतच भाजी छान शिजते. जर आवश्यक वाटलेच तर पाव ग्लास किंवा त्याहून कमी पाणी टाकावे. अधूनमधून 5 ते 10 मिनिटांनी भाजी झाकण काढून परतवून घ्यावी. शिजली की नाही तेही बघून घ्यावी. आता आपली भाजी छान शिजलेली आहे. शेवटी फुल गॅसवर भाजी नीट परतवून घेऊ. गॅस बंद करून भाजीत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून नीट मिक्स करू. भाजीसाठी लागणारे साहित्य व प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आपली चविष्ट व पौष्टिक अशी फ्लावरची सुकी भाजी तयार आहे. ही भाजी आपण चपाती, भाकरी व वरण भाताबरोबर खाऊ शकतो. नमस्कार, आज आपण आरोग्यवर्धक अशा तोंडलीची चविष्ट भाजी बनवणार आहोत, जी घरात सर्वजण आवडीने खातील. इथे आपण अर्धा किलो तोंडली 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तोंडली चिरल्यानंतर धुवू नये, चिरायच्या आधीच धुवावी. तोंडलीचे दोन्हीकडील देठ काढून अशा प्रकारे बारीक आडवे गोल काप करावे. काप एवढे बारीक ठेवावेत. आता आपण भाजी करायला घेऊ. फुल गॅसवर कढई तापत ठेवू. कढईत अर्धा पळी तेल तापत ठेवू. तेल तापल्यानंतर तेलात 1 चमचा जिरे व मोहरी टाकू. जिरे व मोहरी फुटल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यात पाव चमचा हिंग टाकू. इथे आपण आलं लसूण पेस्टही टाकू शकतो, नाही टाकली तरीही भाजीची चव चांगली येते. आता फोडणीत चिरलेली तोंडली टाकू. गॅसची फ्लेम कमीच ठेवावी. नंतर त्यात 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ टाकून नीट मिक्स करू.
कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटं कमी गॅसवर भाजीला वाफ येऊ देऊ. 5 मिनिटांनंतर भाजी बघून घेऊ. पुन्हा भाजीला वाफ येऊ देऊ. भाजीत अजिबात पाणी टाकायचे नाही. ही भाजी वाफेवरच छान शिजते. कढईतून वाफ बाहेर जाणार नाही असेच झाकण कढईवर ठेवावे. कमी गॅसवर भाजी चांगली शिजवून घेऊ. 2 ते 3 वेळा झाकण काढून भाजी शिजली की नाही ते बघून घ्यावी. बारीक चकत्या केल्यामुळे भाजी लवकर शिजते. आता भाजी अजून थोडा वेळ शिजवून घेऊ. आपली भाजी छान शिजलेली आहे. भाजी 4 ते 5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून नीट मिक्स करू. गॅस बंद करून सर्वात शेवटी भाजीत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून नीट मिक्स करू. आपली चविष्ट अशी तोंडलीची सुकी भाजी तयार आहे. ही सुकी भाजी डब्याला देण्यासाठी खूप चांगली आहे. ही भाजी आपण भाकरी, चपाती आणि वरण भाताबरोबर खाऊ शकतो. रेसिपीला लागणारे साहित्य व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आज आपण बनवणार आहोत कारल्याची कडू न लागणारी चविष्ट अशी सुकी भाजी. ज्यांना कारले आवडत नाही तेही ही भाजी अगदी आवडीने खातील. ही भाजी आपण कारल्यातले पाणी न काढता करणार आहोत, म्हणजे त्यातील जीवनसत्व वाया जाणार नाहीत व कारल्यातले आवश्यक असणारे पौष्टिक तत्व शरीराला मिळतील. भाजीसाठी आपण अर्धा किलो कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तसेच एक कांडी सोललेला लसूण, 1 इंच आल्याचा तुकडा, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे खलबत्त्यात किंवा मिक्सरच्या लहान भांड्यात वाटून घ्यावेत. कारल्याचे दोघीकडील देठ काढून अशा प्रकारे गोल चकत्या कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यातील बियाही काढून घेतल्या आहेत. जर बिया आवडत असतील तर आपण बिया ठेवू शकतो. आता आपण भाजी करायला घेऊ. त्यासाठी एका कढईत आपण एक पळी तेल तापत ठेवू. तेल चांगले तापल्यानंतर तेलात 1 चमचा जिरे व मोहरी टाकू. ती चांगली तडतडल्यावर तेलात पाव चमचा हिंग टाकू. नंतर 3 बारीक चिरलेले कांदे टाकू. आता कांदे चांगले लालसर होईपर्यंत फुल गॅसवर परतवून घेऊ.
कांदे चांगले लाल झाल्यावर कांद्यात काढलेले आलं लसूण खोबरे टाकू. आता हे 2 ते 3 मिनिटं कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेऊ. आता गॅसची फ्लेम कमी करून कांद्यात 1 चमचा तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पूड व चवीपुरते मीठ टाकून नीट मिक्स करू. आता कढईत चिरलेली कारली टाकू व कारली मसाल्यात नीट मिक्स करू. आता कारल्यात 4 ते 5 चमचे बारीक चिरलेला गूळ टाकू. गूळ टाकल्याने आपली भाजी कडू लागणार नाही, म्हणून गूळ टाकणे आवश्यक आहे. गूळ जर नसेल तर 4 ते 5 चमचे साखर टाकावी, पण गुळाने भाजीची चव छान येते. कढईवर झाकण ठेवून कमी गॅसवर भाजी शिजू देऊ. आता 5 मिनिटात झाकण काढून भाजी बघून घेऊ. भाजी पूर्ण शिजेपर्यंत गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. पुन्हा झाकण ठेवून भाजी 15 ते 20 मिनिटं शिजू देऊ व अधूनमधून 5 मिनिटांनी भाजी झाकण काढून बघून घेऊ. आता आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे. आपण ही भाजी वाफेवरच शिजवलेली आहे, पाण्याचा वापर केलेला नाही. आता भाजीत 5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकून नीट मिक्स करू. जर तुम्हाला भरून कारल्याची अगदी चविष्ट अशी कडू न लागणारी रस्सा भाजी पाहिजे असेल तर त्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. आता गॅस बंद करून सगळ्यात शेवटी भाजीत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून नीट मिक्स करू. रेसिपीला लागणारे साहित्य व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. आपली अजिबात कडू न लागणारी चविष्ट व पौष्टिक अशी कारल्याची भाजी तयार आहे. ही भाजी आपण डब्यालाही देऊ शकतो. ही भाजी आपण भाकरी, चपाती व वरण भाताबरोबर खाऊ शकतो. आज आपण बनवणार आहोत पत्ता कोबीची चविष्ट अशी शेंगदाण्याचा कूट लावलेली सुकी भाजी. ही भाजी पटकन होणारी आहे म्हणून आपण डब्यालाही देऊ शकतो. ह्या पद्धतीने एकदा भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी एका कढईत मोठी पाऊण पळी तेल तापत ठेवू. तेल तापल्यानंतर तेलात 1 चमचा जिरे व मोहरी टाकू. ते तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग टाकू.
नंतर तेलात काढलेले आलं लसूण व हिरवी मिरची टाकू व कच्चेपणा जाईपर्यंत परतवू. इथे आपण एक कांडी सोललेला लसूण, 1 इंच आल्याचा तुकडा व 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तेलात अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ टाकून नीट मिक्स करू. कोबीचा गड्डा जर लहान असेल तर अर्धा पळीच तेल टाकावे. आता कढईत चिरलेली पत्ता कोबी टाकू. आपण एक मोठा गड्डा पत्ता कोबी चिरून व 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोबी चिरताना वरची 2 ते 3 पाने काढून टाकावी व धुतल्यानंतर एका चाळणीत पाणी निथळत ठेवावी, कारण कोबी शिजताना कोबीला खूप पाणी सुटते. कोबी फोडणीमध्ये नीट मिक्स करू. रेसिपीला लागणारे साहित्य व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आता कढईवर झाकण ठेवून कमी गॅसवर भाजी शिजू देऊ. 5 मिनिटांत झाकण काढून भाजी बघून घेऊ. भाजी शिजवताना कढईतून वाफ बाहेर जाणार नाही असे झाकण कढईवर ठेवावे, म्हणजे भाजी छान शिजते व चवीलाही छान होते. पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून कमी गॅसवर भाजी शिजू देऊ. परत भाजी बघून घेऊ. आता आपली भाजी शिजलेली आहे. भाजीत 4 ते 5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकून नीट मिक्स करू. शेवटी गॅस बंद करून भाजीत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून नीट मिक्स करू. आपली चविष्ट अशी भाजी तयार आहे. ही भाजी आपण चपाती, भाकरी व वरण भाताबरोबर खाऊ शकतो. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशा चविष्ट व सोप्या नवनवीन रेसिपींसाठी कृष्णकृपा किचनला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ही रेसिपी करून बघा, तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.